लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
संगमनेर तालुक्यातील खरशिंदे येथील सामाजिक कार्यकर्ते तसेच आमदार बाळासाहेब थोरात यांचे खंदे समर्थक भैया इनामदार आणि अण्णासाहेब वाडेकर यांच्या सहयोगातून आणि दर्शन रोटरी नेत्र रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानं तालुक्याचे भाग्यविधाते आमदार बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत खरशिंदे गावात विविध सामाजिक उपक्रम राबवले गेले. तर ग्रामपंचायत कार्यालयात मोफत नेत्ररोग निदान शिबिर आणि मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं आयोजन केलं गेलं. यावेळी जिल्हा परिषद शाळेतील मुलं तसेच आबालवृद्धांसह महिलांची डोळ्यांची तपासणी केली गेली. जवळपास 100 पेक्षाही जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घेतलाय. यावेळी गावातील ज्येष्ठ नागरिकांनी सामाजिक कार्यकर्ते भैया इनामदार यांचे आभार मानलेत. इनामदार यांच्या मार्गदर्शनाखाली गावात सतत सामाजिक धार्मिक कार्यक्रम होत असतात. यावेळी ग्रामस्थांनी आमदार बाळासाहेब थोरात यांचेही धन्यवाद मानले आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
भावी मुख्यमंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांचा आज वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज आपल्या गावामध्ये नेत्ररोग शिबिर ठेवलं आहे. आम्ही दरवर्षी काही ना काही साहेबाच्या वाढदिवसानिमित्त काही ना काही सामाजिक उपक्रम राबवित असतो गावामध्ये. यावेळेस आपण काय केलं, एक नेत्ररोग शिबिर ठेवलं की लोकांना बा याच्यापासून चांगला फायदा होईल. कमीत कमी आज या ठिकाणी 50-50 लोक आले, तपास अजून लोक चालू, गर्दी चालूच आहे. आणि साहेबांचं काम बी मोठं असल्यामुळे आम्ही एक तर साहेबांची म्हणजे एकनिष्ठ कार्यकर्ते आणि गाव साहेबांका असल्यामुळे साहेबांनी त्या भरपूर कामं केले. बाळासाहेब थोरात साहेबांचा, बाळासाहेब थोरात साहेबांचा.
आज आमच्या खरशिंदे गावात महाराष्ट्राचे भाग्यविधाते जलनायक भावी मुख्यमंत्री बाळासाहेब थोरात यांच्या वाढदिवसानिमित्त भैया इनामदार आणि अण्णासाहेब वाडेकर यांनी जे डोळ्याचं शिबिर आयोजित केलं त्याबद्दल आम्ही 50-50 लोक इथं आलेलो आहे. आमची परिस्थिती नाही, खेडेगाव आहे आमचं, तालुक्याला जायला डोळ्याचा उपचार करायला, त्यामुळं आता हे म्हातारे कोतारे माणसं आलेले आहेत. या कार्यक्रमाला आमच्या खरशिंदे गावच्या वतीने या भैया इनामदार आणि अण्णासाहेब वाडेकर यांचे आम्ही अभिनंदन करतो आणि साहेबांच्या वाढदिवसाला साहेबांचं उदंड आयुष्य लागो अशी मी त्यांना परमेश्वराचरणी विनंती करतो.
आमचे कार्यकर्ते भैया इनामदार, वाडेकर आणि हे अडाणी कबाडी टोटल त्यांचा सन्मानानिमित्तच आहे ना कुठल्याही कार्यक्रमाला हजर होत्यात आणि त्यांचे आमच्यावर लक्षच आहे. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज जे शिबिर ठेवलं नेत्र तपासणीचं, तर आम्ही त्यांना आयुष्यभर विसरणार नाही आणि त्यांच्या पाठबळामुळं आम्ही सदैव त्यांच्या पाठीशी, आम्हाला पुढंच नेतात ते.
यावेळी कार्यक्रमाचे आयोजक भैया इनामदार, सरपंच सविता वाडेकर, अण्णासाहेब वाडेकर, राजेंद्र भुसारी, शरद भुसारी, गोरख जगधने, सोसायटीचे व्हाईस चेअरमन बाळासाहेब पंडित, पंढरीनाथ गायकवाड, रिया शेख, मच्छिंद्र वाडेकर, ठका वाडेकर तसेच डॉक्टर रोहित शिंदे, शिबिर सहाय्यक गौरव जोशी आणि सिकंदर नासिर यांसह ग्रामस्थ महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.